नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत आनंददायी शनिवार कृती पुस्तिका इयत्ता पहिली ते आठवी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवारला आपल्याला नेमके कोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर यामध्ये बघा, एकविसाव्या शतकातील कौशल्य उपक्रम क्रमांक एक, उपक्रमाचे नाव आहे रद्दीतून अध्ययन. बघा, पूर्वनियोजित कृती शिक्षक विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील अशी विविध भाषेतील वर्तमानपत्रांचा संग्रह करण्यासाठी सूचना देतील. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांची नावे सांगतील. उदाहरणार्थ लोकमत, एक एकमत, दैनिक सकाळ किंवा विद्यार्थ्यांना सहज उपलब्ध होणारी इतर कोणतीही वर्तमानपत्रे. शिक्षक विद्यार्थ्यांना वर्तमानपत्रे कुठे मिळतात हे सांगतील, जसे घर, शेजारी ग्रंथालय, शाळा, किराणा दुकान वगैरे इत्यादी ठिकाणी. शिक्षकांच्या सूचनेप्रमाणे विद्यार्थी पहिल्या दिवशी वर्तमानपत्रांची कात्रणे संग्रहित करून ठेवतील. शिक्षक वर्गातील विद्यार्थ्यांचे गट तयार करतील व गटांना नावे देतील. शिक्षक विद्यार्थ्यांकडून वर्तमानपत्राच्या आधारे पुढील प्रमाणे विषयनिहाय कृती पूर्ण करण्यासाठी सूचना देतील आणि योग्य ते मार्गदर्शन करतील. यामधून आपल्याला कोणकोणती कौशल्य प्राप्त होतील आणि फलनिष्पत्ती होईल, तर सर्जनशीलता, चिकित्सक विचार, सहयोग, संप्रेषण आणि आत्मविश्वास, करुणा. यामध्ये लागणारे आवश्यक साहित्य आहे बघा, जुन्या वर्तमानपत्रांची रद्दी, पेन्सिल, पेन, रंग, खडू, फेविकॉल इत्यादी. यामध्ये शिक्षकांची कृती अशी असेल की शिक्षक विद्यार्थ्यांकडून विषयनिहाय कृती पूर्ण करून घेतील. उदाहरणार्थ मराठीसाठी बघा, सांगितलेल्या अक्षरांना गोल करा, सांगितलेल्या अक्षराखाली आडवी रेघ मारा, सांगितलेल्या अक्षरावर तिरपी रेघ मारा, सांगितलेली अक्षरे मोठ्याने वाचा, आपल्या मित्राने वाचलेली अक्षरे लक्षपूर्वक ऐकून मोठ्याने सांगा. दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द शोधा व वाचा. जाड ठशातील शब्द शोधून मोठ्याने वाचा. तुमच्याकडील वर्तमानपत्राचे नाव काय आहे ते सांगा. नंतर तुमच्याकडे असलेल्या वर्तमानपत्रात कोणकोणती चित्रे आहेत ते सांगा. वर्तमानपत्रातील गोष्ट मोठ्याने वाचा. तुमच्या घरी कोणते वर्तमानपत्र येते? तुम्हाला कोणते वर्तमानपत्र वाचायला आवडते? तुमच्या घरी वर्तमानपत्र कोण कोण वाचते? तुम्हाला माहीत असलेल्या वर्तमानपत्राची नावे सांगा.
आपल्या शाळेत कोणते वर्त-, वर्तमानपत्र येते? वर्तमानपत्रातील आवडलेले शब्द लिहा व मोठ्याने वाचा. आवडलेली बातमी घरी गेल्यावर आईला सांगा. बघा या ठिकाणी हे मराठीसाठी काही प्रश्न आहेत. नंतर गणितासाठी बघा यामध्ये वर्तमानपत्रातील जाड ठशातील शब्द मोजा. जाड ठशातील शब्द मोजून किती ते सांगा. तुम्हाला माहीत असलेल्या वर्तमानपत्राची संख्या सांगा. एका पानावरील चार अक्षरी पाच अक्षरी शब्द मोजून किती आहेत ते सांगा. वर्तमानपत्रात कोणकोणते आकार पाहिले आहेत ते सांगा. असे विविध प्रश्न आपण गणितासाठी सुद्धा विचारू शकतो. त्यानंतर इंग्रजीसाठी सुद्धा आपण विचारू शकतो की इंग्रजी वर्तमानपत्राचे एक नाव सांगा. इंग्रजी वर्तमानपत्रातील तुम्हाला माहीत असलेली मुळाक्षरे मोठ्याने वाचा. इंग्रजी वर्तमानपत्रातील दोन अक्षरी तीन अक्षरी शब्द वाचून सांगा. वर्तमानपत्रातील तुम्हाला आवडलेले इंग्रजी शब्द घरी गेल्यावर तुमच्या पालकांना सांगा. यामध्ये बघा विद्यार्थ्यांची कृती अशी असेल तर विद्यार्थी दिलेल्या सूचनांचे पालन करतील. वर्तमानपत्राची यादी रद्दी जमा करतील. शिक्षकांनी सांगितलेल्या कृती पूर्ण करतील. तसेच शिकण्याचा व नवनिर्मितीचा आनंद घेतील. यामध्ये संदर्भ साहित्य बघा, रद्दी वर्तमानपत्र, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, प्रशिक्षण पुस्तिकेतील इयत्तानिहाय आव्हाने आदी. यामध्ये टीप आहे शिक्षकांसाठी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारच्या पुढील नाविन्य कृती करून घ्याव्यात. आपण यामध्ये बघा वर्तमानपत्रातील प्राणी, पक्षी, फुले, फळे, वृक्ष याची रंगीत चित्रे व खेळ खेळाडू, समाजसेवक, देशभक्त यांचे रंगीत फोटो संग्रहित करतील. वर्तमानपत्रातील तुमच्या शाळेच्या बातम्यांचे संकलन करा. वर्तमानपत्रात आलेली चित्रे रंगवा वगैरे वगैरे. बऱ्याच काही सूचना या ठिकाणी शिक्षकांसाठी दिलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्हाला हे उपक्रम आवडलेले असतील तर विद्यार्थ्यांकडून आपण रद्दी वर्तमानपत्र बोलवायची आहेत आणि अगदी सुंदर प्रकारे हा उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इयत्ता तिसरी ते पाचवी साठी हा उपक्रम आहे. माइंडफुलनेस वर आधारित कलाविष्कार, स्थानिक कला व संस्कृतीचा परिचय. उपक्रम क्रमांक एक आहे. यामधला उपक्रमाचे नाव आहे महाराष्ट्र गीत. पूर्वनियोजित कृती यामध्ये बघा, शुक्रवारी शेवटच्या तासाला शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांनी शनिवारी राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाबद्दल माहिती देतील. विकसित होणारी कौशल्य यामध्ये फलनिष्पत्ती आहे. बघा, आपल्या राज्यातील सामाजिक व कला संस्कृतीचा वारसा माहिती होणे व त्याबद्दल आदरभाव निर्माण होण्यास मदत होणे. आवश्यक साहित्य यामध्ये माईक, म्युझिक सिस्टीम, हार्मोनियम वगैरे जे असेल ते. यामध्ये शिक्षकाची कृती अशी असेल, शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना वर्गात एकत्र बसवतील, त्यांना महाराष्ट्राची संस्कृती व महाराष्ट्र गीत याबद्दल माहिती सांगतील.
शिक्षक विद्यार्थ्यांना महाराष्ट्र गीत म्हणून दाखवतील व विद्यार्थ्यांकडून ते पाठ करून घेतील व या अनुषंगाने शिक्षक विद्यार्थ्यांना महाराष्ट्राविषयी माहिती सांगतील. शिक्षक महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रातील सर्व जाती धर्म सलोख्याने राहणाऱ्या लोकांची माहिती विद्यार्थ्यांना सांगतील. तालासुरात विद्यार्थी महाराष्ट्र गीत कसे गातील याकडे शिक्षक लक्ष देतील. यामध्ये शिक्षक विद्यार्थ्याची कृती अशी असेल तर शिक्षक सांगतील, सांगत असलेली माहिती विद्यार्थी आवडीने ऐकतील व महाराष्ट्र गीताचा सराव करतील. महाराष्ट्र गीत तालासुरात व आनंदाने गातील. नंतर यामधला दुसरा उपक्रम आहे रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. पूर्वनियोजित कृती शुक्रवारी शेवटच्या तासाला शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना शनिवारी घेण्यात येणाऱ्या उपक्रमाची माहिती देतील व तयारी करण्यास सांगतील. साहित्याची यादी लिहून देतील व साहित्य आणण्यासाठी सांगतील. यामधून आपल्याला कोणतेही कौशल्य फलप्राप्ती होईल फलनिष्पत्ती तर बौद्धिक कौशल्य, बहुअंगी विचार, आकलन क्षमता वाढणे. आवश्यक साहित्य रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाको पेपर, वस्तू इत्यादी. शिक्षकाची कृती आहे शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतील. विद्यार्थी गटाने बसून घेतील व विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतील. दिलेल्या साहित्यातील कृती कशी तयार करायची हे सांगतील. कोणत्या पद्धतीची करायची आहे, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची आहे या संदर्भात माहिती देतील. कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग आणि त्याचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतील. शिक्षक विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदांचा वापर करून वेगवेगळे फुले तयार करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती अशी असेल तर विद्यार्थी शिक्षकाने दाखवलेले कृतीचे निरीक्षण करतील व त्याप्रमाणे अनुकरण करतील. उपलब्ध साहित्यामध्ये कोणते चित्र बनवते बनवता येतील याचा विचार करतील. स्वतःच्या कल्पनाशक्तीच्या जोरावर नवनवीन चित्र निर्मिती करण्यास प्रयत्न करतील. यामध्ये विद्यार्थी काम गटागटाने करीत असल्याने एकमेकांच्या लागलेल्या स्पर्धेचा, चुरशीचा आनंद घेतील व उपक्रम करतील. मध्ये यामध्ये उपक्रम क्रमांक तीन आहे बघा, ओरिगामी, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भेट कार्ड तयार करणे. पूर्वनियोजित कृती विद्यार्थ्यांना शुक्रवारच्या शेवटच्या तासात दुसऱ्या दिवशी होणाऱ्या कला कार्यानुभवाविषयीच्या तासिकेसंबंधी सूचना देतील. थोडक्यात विषयाची पार्श्वभूमी सांगणे व कृती करण्यासाठी आवश्यक साहित्य लिहून देतील. विकसित होणारी कौशल्य आहे यामध्ये निरीक्षण कौशल्य, हस्तकौशल्य, रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटीचे उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी.
शिक्षकाची कृती यामध्ये रंगीत कागद घेऊन शिक्षक मधोमध गडी घालतील, कार्ड तयार करतील, विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार आकार कापण्यास सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना शुभेच्छा लिहिण्यासाठीच्या कागदावर फिकट रंगाचा किंवा पांढरा कागद चिटकवण्यास सांगतील आणि त्यावर शुभेच्छा संदेश लिहितील. मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार करून चिटकवतील आणि सजावटीच्या साहित्याचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती आपण वाचून घ्यायची आहे. तर नक्कीच तुम्हाला हे उपक्रम आवडलेले असतील. पुढील उपक्रम बघूया इयत्ता सहा ते आठवी साठी. बघा, यामध्ये इयत्ता सहा ते आठवी साठी आपण हा उपक्रम राबवणार आहोत. क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तीच्या मुलाखती. उपक्रम क्रमांक एक यामधला आपल्या सभोवती बँकेला क्षेत्रभेट देणे, बँकेला भेट देणे. शिक्षक क्षेत्रभेटासाठी बँकेला भेट देण्याचे निश्चित करतील. शिक्षक परिसरातील क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या बँक प्रमुखांची परवानगी घेतील व पालकांची पूर्व परवानगी घेतील. शिक्षक विद्यार्थ्यांना सुरक्षा संबंधी व शिस्तीचे पालन होण्यासाठी सूचना देतील. विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी याची सूचना देतील. पाणी बॉटल ठेवणे, रांगेत चालणे, परवानगीशिवाय अनोळखी वस्तूंना हात लावू नये, शांतता राखणे, लक्षपूर्वक ऐकणे, स्वतःच्या साहित्याची काळजी घेणे इत्यादी सूचना शिक्षक विद्यार्थ्यांना देतील. क्षेत्रभेटीसाठी ठिकाण निश्चित झाल्यानंतर विद्यार्थ्यांशी चर्चा करून प्रश्नावली तयार करतील. गावातील बँक भेट यामध्ये आपल्याला कोणते प्रश्न विचारायचे आहेत ही प्रश्नावली या ठिकाणी निर्माण करतील. बँकेचे नाव काय आहे, बँकेची वेळ किती आहे, बँकेत किती कर्मचारी काम करतात, बँकेचे खातेदार किती आहेत, बँक ग्राहकासाठी कोणकोणत्या सुविधा देते, बँक ग्राहकासाठी कोणकोणत्या योजना राबवतील, बँकेत व्यवहार कसे केले जातात, chequebook, S M S, loan, locker याबद्दल माहिती मिळवतील. विद्या विकसित होणारे कौशल्य यामध्ये बघा निरीक्षण, संप्रेषण, सहकार्य, प्रश्न कौशल्य, व्यावसायिक विकास. याला आवश्यक साहित्य काय लागणार तर पूर्व परवानगीचे पत्र, प्रश्नावली, पाण्याची बॉटली आणि डब्बा इत्यादी. यामध्ये शिक्षकाची कृती, शिक्षक पूर्व नियोजनानुसार विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटीसाठी घेऊन जातील. शिक्षक क्षेत्रभेटीच्या ठिकाणी शिस्तीचे व सुरक्षेचे पालन करण्यासाठी सूचना देतील. शिक्षक प्रश्नावलीच्या सहाय्याने क्षेत्रभेटीच्या ठिकाणाची माहिती विद्यार्थ्यांना घेण्यास सांगतील. शिक्षक क्षेत्रभेटीच्या ठिकाणी शक्य असल्यास आवश्यक ते फोटो घेतील, विद्यार्थ्यांना घ्यायला सांगतील. शिक्षक क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतील आणि मदत करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना अहवाल प्रकल्प लेखनासाठी मुद्दे देतील, जसे की क्षेत्रभेटीचे ठिकाण कोणते आहे, दिनांक, वार, वेळ, क्षेत्रभेटीचा हेतू काय आहे आपला, साहित्य, मिळालेले साहित्य, माहिती, समारोप याप्रमाणे विद्यार्थ्यांशी चर्चा करून अहवाल लेखन करून घेतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती आपल्याला ही वाचून घ्यायची आहे. यामध्ये संदर्भ साहित्य आहे, तर ही जी लिंक आहे या लिंकवरून आपण दीक्षा ॲप्लिकेशनवरून हा व्हिडिओ बघू शकता.
यानंतर यासाठी प्रश्नावली काय असेल तर शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव याची प्रिंट आपण काढून घ्यायची आहे आणि हे विद्यार्थ्यांकडून आपल्याला भरून घ्यायची आहे. बँकेचे नाव काय आहे, बँकेची वेळ किती आहे, बँकेत किती कर्मचारी काम करतात, बँकेचे खातेदार किती आहेत, ही सर्व प्रश्नावली आपण विद्यार्थ्यांकडून सोडवून घ्यायची आहे. यानंतर दुसरा उपक्रम आपण यामध्ये बघणार आहोत तर वृद्धाश्रमास भेट. यामध्ये शिक्षक परिसरातील वृद्धाश्रमाचे ठिकाणाचे नाव, अंतर इत्यादी बाबत माहिती गोळा करतील. शिक्षक परिसरात उपलब्ध वृद्ध आश्रमापैकी कुठे व केव्हा भेट द्यायची याचे नियोजन करतील व व्यक्तींना, पालकांना याविषयी पूर्वकल्पना देतील. आवश्यक साहित्य, वाहनाची व्यवस्था करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना शिस्तीचे पालन होण्यासाठी सूचना देतील. हे सर्व गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटी दरम्यान कोणत्या बाबीची माहिती घ्यावी किंवा निरीक्षण करायचे आहेत याची सविस्तर पूर्व सूचना देतील. वृद्धाश्रमाचे नाव काय आहे, वृद्धाश्रम कोठे आहे, वृद्धाश्रमाला भेट देण्याची वेळ काय आहे, वृद्धाश्रमात वृद्ध वृद्ध व्यक्तीची संख्या किती आहे, वृद्धाश्रमात कोणकोणत्या सोयी उपलब्ध सुविधा दिल्या जातात, वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्ती येण्याचे कारणे काय आहेत, वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय केले जातील, ही सर्व प्रश्नावली या ठिकाणी तयार करतील. त्यानंतर क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थी सोबत कशा प्रकारे गप्पा गोष्टी, प्रश्नोत्तरे, चर्चा करणार हे ठरवतील, प्रश्न निश्चित करतील. यामध्ये वार, वेळ, क्षेत्रभेटीचा हेतू, साहित्य मिळालेले साहित्य, समारोप याप्रमाणे विद्यार्थ्यांशी चर्चा करून अहवाल लेखन करतील. यामध्ये विकसित होणारे कौशल्य आहेत निरीक्षण, संप्रेषण, सहकार्य, आदर आणि संवेदना. आवश्यक साहित्य, पाण्याची बाटली, डब्बा इत्यादी. शिक्षकाची कृती आपण निश्चित वाचून घ्यायची आहे. ही सर्व पूर्वनियोजित करून प्रश्नावली या ठिकाणी तयार करतील. आपण हे सर्व वाचून घ्यायचे आहे. विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपण वाचून घ्यायची आहे. यानंतर ही प्रश्नावली विद्यार्थ्यांकडून आपण सोडवून घ्यायची आहे. वृद्धाश्रमाचे नाव काय आहे, वृद्धाश्रम कोठे आहे, वृद्धाश्रमाला भेट देण्याची वेळ काय आहे, ही सर्व प्रश्नावली आपण प्रिंट काढून विद्यार्थ्यांकडून सोडवून घ्यायची आहे. किमान यामध्ये बारा प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न आपण विद्यार्थ्यांकडून सोडवून घ्यायची आहेत. तर नक्कीच आपल्याला या व्हिडिओमधील सर्व उपक्रम आवडलेले असतील. आपण या व्यतिरिक्त दुसऱ्याही क्षेत्राला आपण भेट देऊन ते सुद्धा उपक्रम राबवू शकतात. तर आपण संपूर्ण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक स्वागत.